नमस्कार मित्रांनो, तुमच्या कामाची गोष्ट या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना याबद्दल नवीन अपडेट समोर आली आहे. महिलांना फेब्रुवारीचा सन्मान निधी केव्हा मिळणार याबद्दल नवीन तारीख समोर आली आलेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनाच्या लाभार्थ्यांना फेब्रुवारी महिन्याचा सन्मान निधी ह्या आठ मार्च हा जागतिक महिला दिन आहे. या महिला दिनाच्या पूर्वसंध्येला सर्व पात्र लाभार्थ्याच्या बँक खात्यावर सन्मान निधी जमा केला जाईल. यासाठी आवश्यक सर्व तांत्रिक बाबीची तयारी पूर्ण झाली असून महिला दिनाच्या पूर्वसंध्येला पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सन्मान निधी जमा केला जाईल. तुम्हाला आमचे हे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.